Welcome back to my channel. पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये होळी स्पेशल थाली बनवणार आहोत. तर होळी म्हटलं की घरोघरी आपण पुरणपोळी करतोच. तर पुरणपोळी करता मी चण्याची डाळ घेतलेली आहे एक वाटी. अगोदर स्वच्छ पाण्याने आपण चण्याची डाळ धुवून घेणार आहोत. तर होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चण्याची डाळ मी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण ही चण्याची डाळ कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर चण्याची डाळ शिजवताना यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही आहे. एक वाटी आपण चण्याची डाळ घेतली तर त्याकरिता आपल्याला 2 वाटी इथे पाणी टाकायचं आहे. तर अगदी लो फ्लेमवर आपण डाळ शिजवून घेऊया कुकरमध्ये. तर हे बघा, चण्याची डाळ शिजलेली आहे, अगदी छान अशी मऊ शिजलेली आहे डाळ. तर मी इथे एक वाटी चण्याच्या डाळीकरता इथे गूळ घेत आहे, साधारणतः एक वाटी. तुम्हाला गुळाऐवजी साखर घ्यायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा यामध्ये टाकू शकता, पण गूळ टाकलेल्या ज्या पुरणपोळ्या असतात ना पुरणाच्या, त्या पोळ्या खूप टेस्टी वाटतात खायला आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे गूळ किंवा साखर वापरणे. हे बघा, गूळ टाकल्यानंतर सुद्धा मी डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये आपण ही डाळ काढूया आणि बारीक करून घेऊया. हे बघा, अगदी सहजतेने होतं. डाळ अगर जर छान शिजली ना तर हे बारीक करायला अजिबात वेळ लागत नाही. हे बघा, मी चमच्यानेच छान असं प्रेस करून डाळ अशी छान बारीक करून घेत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. हे बघा, संपूर्ण डाळ आपण अशाच प्रकारे बारीक करून घेऊया आणि गव्हाचं पीठ मी इथे भिजवून ठेवलेलं आहे. तर आता आपण एक छोटा गोळा घेऊया आणि पोळी लाटून घेऊया. हे बघा, मी कोरडं पीठ लावून पोळी लाटत आहे. तुम्हाला तेलावरच्या करायच्या असल्यास तुम्ही तेलावरच्या सुद्धा इथे करू शकता. तर एक छोटी पोळी लाटून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता पुरण भरूया. जेवढा गोळा मी इथे गव्हाच्या पोळीचा घेतला तेवढाच गोळा मी इथे पुरणाचा सुद्धा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तरी सुद्धा आपली पुरणाची पोळी अजिबात फाटणार नाही. हे बघा, अशा प्रकारे छान असं पॅक करून घ्यायचं.
आणि आता आपण हळूवार हाताने पोळी लाटून घेणार आहोत. जर तुम्हाला तेलावरच्या पुरणपोळ्या करायच्या असतील तर कोरपाटावर आपल्याला प्लॅस्टिक लावायचं आहे. प्लॅस्टिकवर पुरणाच्या पोळ्या करायच्या. तर त्या तेलाच्या पुरणपोळ्या कशा करायचा याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. तर अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना तर अशाच न्यू रेसिपी आणि नवीन नवीन किचन टिप्स बघण्याकरिता आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. हे बघा, हळूवार हाताने मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि तवासुद्धा गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे आणि मी ते तूप टाकून घेतलेलं आहे. पुरणपोळ्या करताना तुपाच्याच करायच्या, खायला टेस्टी वाटतात. पण जर नसेलच तुम्ही तूप तर आता तेलावर सुद्धा ह्या करू शकता. हे बघा, पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत इथे तयार झालेली आहे. आता आपण थालीमध्ये बनवणार आहोत मसाले भात. तर कुकरमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 छोटा चम्मच जिरा टाकूया, 1 छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट, 2 तेजपत्ते आणि यामध्ये हे बघा कैनी, लवंग, काळे मिरे, मोठी विलायची, छोटी विलायची सर्व टाकलेलं आहे मी. आणि कांदा, टमाटर, हिरव्या मिरच्या टाकत आहे मी इथे. आणि हिरव्या मिरच्या मी बारीक कट नाही केलेल्या आहे. मसाले भातमध्ये अशा थोड्या मोठ्याच मिरच्या छान वाटतात खायला. जर तुम्हाला बारीक करून टाकायच्या असतील ना तर तुम्ही तशा सुद्धा टाकू शकता. आता छान आपण शिजवून घेऊया. आणि हे बघा, मसाले भाताकरिता मी गाजर, आलू, सोयाबीनच्या वड्यासुद्धा मी गरम पाण्यामध्ये उकडवून 2-3 वेळा धुवून घेतलेल्या आहे. तर हे सर्व साहित्य मी धुवून साईडला ठेवलेलं आहे. यामध्ये तुम्हाला कोबी, मटर सुद्धा टाकायचे असेल तुम्ही ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. तर आता इथे चवीनुसार मी मीठ टाकत आहे आणि थोडीशी हळद आणि 2 छोटे चम्मच यामध्ये मी तिखट टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे टाकू शकता. छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये तिखट, मीठ आणि हळद. तर कुकरमध्ये अगदी झटपट तयार होतो हा मसाले भात. जर तुमच्याकडे वेळेवर होळीला कोणी पाहुणे आले तर तुम्ही झटपट ही थाली तयार करू शकता. तर थालीमध्ये मी फार जास्त पदार्थ तयार केलेले नाही आहेत, पण अगदी झटपट तयार होते ही थाली अगदी अर्ध्या ते पाऊण तासामध्ये. तर सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहेत मी कुकरमध्ये, छान मिक्स करून घ्यायचं. गाजर, मटर, आलू, सोयाबीनच्या वड्या आणि तांदूळसुद्धा मी स्वच्छ धुवून बाजूला ठेवले होते. 10 मिनिटं भिजत ठेवले होते, त्यामुळे आपले जो भात आहे ना पटकन होतो. छान मिक्स करून घेतलेले आहे तांदूळ टाकल्यानंतर. तर मी इथे 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, त्या प्रमाणात मी इथे घेत आहे साधारणतः 1.5 ते 1.75 ग्लास इथे पाणी घेत आहे.
या प्रमाणात जर तुम्ही पाणी टाकलं ना तर आपला भात एकदम छान असा मऊ मोकळा होतो, एकदम कडक पण होत नाही आणि एकदम छान असा ओला पण होत नाही. म्हणजे खूप मसाले भात जो आहे ना थोडा मोकळा मोकळाच खायला छान वाटतो. त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट आहे. एवढंच पाणी टाकायचं आणि आता आपण कुकर लावून देऊया. आता मंद आचेवर 3 शिट्ट्या होऊ देऊया. तर कुकर होत आहे तेव्हापर्यंत आपण आता मी थालीमध्ये बनवत आहे बुंदी रायता. तर बुंदी रायत्याची तयारी करूया आपण. चला आता हे बघा, हे दही आहे. हे दही जे आहे घरी बनवलेलं आहे. छान मी असं पाणी टाकून मिक्स करून घेतलं आणि यामध्ये मी आता टाकलेलं आहे यामध्ये अर्धा वाटी बुंदी. ही खारी बुंदी आहे, घरी बनवलेली बुंदी आहे ही. आणि ही दहीसुद्धा घरी बनवलेलं आहे. जर तुम्हाला दह्याची रेसिपी बघायची असेल की दही घरच्या घरी कसं करायचं तर माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. मी इथे ठेचलेल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. बुंदी रायत्यामध्ये अशा ठेचलेल्या हिरव्या मिरच्या ना खूप छान वाटतात. तर एकच मिरची टाकली आहे मी टेस्टकरिता. आता आपण तडका तयार करूया. तर मी इथे जिरे टाकलं, मोहरी टाकलं, कढीपत्ता टाकलेला आहे, लाल मिरच्या आणि आता आपण एक तडका तयार करून घेऊया बुंदी रायत्याकरिता. आणि लवकरच मी उडदाच्या डाळीचे पापड वर्षभर टिकणारे याचा व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहे. जर तुम्हाला बघायचा असल्यास आणि तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं ना तर लवकर सबस्क्राईब करा. तर हे बघा, तडका आपण बुंदी रायत्यामध्ये टाकून दिलेला आहे. आपला बुंदी रायतासुद्धा तयार आहे आणि आपला इकडे मसाले भातसुद्धा तयार झालेला आहे. तर चला आता आपण थाली सर्व करूया. आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि होळीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. तर होळी खेळा सर्वांनी, पण सांभाळून खेळा. तर चला गरमागरम आपला मसाले भात आपण इथे सर्व करूया आणि सोबतच आहे बुंदी रायता आणि नरम लुसलुशीत पुरणपोळी, ती सुद्धा गुळाची बनवलेली. आणि या थालीमध्ये मी आता सर्व करत आहे आवळ्याचं लोणचं. तर आवळ्याचं लोणचंसुद्धा मी घरी बनवलेलं आहे. याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. अगदी वर्षभर टिकणारे छान असं मसालेदार घरगुती मसाला तयार करून मी आवळ्याचं लोणचं तयार केलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. हे बघा, बुंदी रायता मी सर्व करत आहे. हा बुंदी रायता सुद्धा खायला खूप टेस्टी वाटतो. तर झटपट थाली इथे तयार झालेली आहे. तर वेळात वेळ काढून ही रेसिपी आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे माझ्या रेसिपी बघत जा आणि किचन टिप्ससुद्धा बघत जा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे पूर्णपणे फ्री असते, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर हे बघा, थाली तयार झाली आहे. तर लवकर लवकर जेवायला या. होळी स्पेशल थाली, झटपट बनणारी थाली इथे तयार आहे.
तर हे बघा आपली झटपट थाली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत, छानशा किचन टिप्ससोबत. तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर आणि होळीच्या ॲडव्हान्समध्ये पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.